नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही 12वी पास असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, कारण 12वी पासवर स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये एकूण 3700 प्लस जागेची भरती निघालेली असून यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर या जाहिरातीबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSC मार्फत एकूण 3712 जागेची भरती निघालेली आहे. त्यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर, कनिष्ठ विभागीय लिपिक, कनिष्ठ सहाय्यक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितलेली आहे आणि याची एकूण जागा किती आहे. तर पदाचे नाव बघा, लोअर डिव्हिजन क्लर्क आणि वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेली आहे. नंतर आहे डाटा एंट्री ऑपरेटर आणि data entry operator grade 1 यासारख्या यामध्ये पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, एकूण जागा आहे 3712. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते फक्त 12वी पास. जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. फक्त 12वी पास विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात. जर तुमचं हायर एज्युकेशन असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. कमीत कमी तुमचं 12वी असणे गरजेचं आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, तुम्ही जर 12वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, यासाठी जी वयोमर्यादा मागितलेली आहे ते 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. तर मित्रांनो, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 100 रुपये. ओपन, OBC आणि EWS पुरुषांना ही फी भरावी लागेल. तसेच SC, ST, अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन, OBC आणि EWS पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे, टायर 1 आणि टायर 2. तर आता आपण पाहणार आहोत टायर 1चा सिलेबस काय मागितलेला आहे आणि तुम्हाला या ठिकाणी कोणते एक्झाम सेंटर दिले जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची एक्झाम ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. टायर 1 आणि टायर 2 असे दोन तुमचे पेपर या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि दोन्हीचा सिलेबस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, संपूर्ण सिलेबस मित्रांनो PDFमध्ये दिलेला आहे. PDF व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, टायर 1चा syllabus English language 25 question 50 marks, general intelligence 25 question 50 mark, quantitative aptitude 25 प्रश्न 50 मार्क्स, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 मार्क्स. ठीक आहे, आणि तुमचा जो वेळ आहे मित्रांनो एक्झामचा तो आहे 60 मिनिटाचा. पूर्ण सिलेबस या PDFमध्ये दिलेला आहे. PDF व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे, लक्षात ठेवायचं. निगेटिव्ह मार्किंग पण मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे. एक्झाम सेंटर बघा, महाराष्ट्रासाठी अमरावती असणार आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, नाशिक या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर या ठिकाणी राहणार आहे. तर याची अंतिम तारीख असणार आहे 7 मे. 7 मे रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि तुम्ही टायर 1ची जे एक्झाम होणार आहे ते जून जुलै 2024मध्ये केव्हा पण होऊ शकते, लक्षात ठेवायचं.
लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 7 मे रात्री 11 वाजेपर्यंत. 7 मे रात्री 11 वाजेपर्यंतच तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.